आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
ओबीसी आरक्षणासाठी संघर्ष योद्धा लक्ष्मण हाके यांचा जेजुरी गडावर तळी भंडारा. पुढच्या पिढीलाही ऐतिहासिक खंडा कायम जतन करता यावा म्हणून मेघडंबरी ठेवा, हाके यांची मागणी. ओबीसी एकीकरणाच्या मल्हारगड दसऱ्या सोहळ्यानिमित्त कुलस्वामी मल्हारी मार्तंड देवाच्या दर्शनाला गडावर आलो होतो. खंडोबा देवाची तलवार आम्ही हाती घेतली आणि दुर्जनांच्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात लढण्याची ताकद मल्हारी मार्तंडाने आम्हा ओबीसी संघर्ष योद्ध्यांना देवो अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली असून खंडा हा शेकडो वर्षाचे मौल्यवान ऐतिहासिक शस्त्र ठेवा आहे, याचे जतन योग्यरित्या पुरातत्व विभाग आणि देवस्थान ट्रस्टने करावा, पुढच्या पिढीला त्याचा अभ्यास आणि संरक्षण करता यावे म्हणून या ऐतिहासिक तलवारीला राजआश्रय म्हणून मेघडंबरी स्थान देत राज्यमार्तंड शस्त्र म्हणून सरकारने घोषित करावे अशी विनंतीचे ओबीसीचे संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके यांनी साकडे घातले आहे सरकारला. या प्रसंगी खंडोबा देवदर्शनानंतर तळी भंडारा हा धार्मिक विधी करीत भंडाऱ्याची उधळणही त्यांनी केली. यात संघर्ष नेते ॲडव्होकेट मंगेश ससाने, चित्रपट दिग्दर्शक राजेंद्र बरकडे, शिवानंद हैबतपुरे महाराज, समीर मारकर, नवनाथ पडळकर, संतोष खोमणे, सचिन मोरे, गणेश कुंभार, रोहिदास कुंभार, बापू लोखंडे आणि विविध जिल्ह्यातून आलेले ओबीसी बांधव सहभागी झाले होते. श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीनं देवस्थानचे PRO Godse आणि महेश शिंदे यांनी त्यांचा सन्मान केला. या प्रसंगी देवस्थानचे सदस्य अनुपस्थित होते, तर गुरव पुजारी वीर कोळी गडशी सेवेकरी वर्गाच्या वतीनं हाके आणि ससाने यांचा धार्मिक सन्मान करण्यात आला. याचे पौरोहित्य वैभव दीडभाई गुरुजी यांनी केले. 18 पगड जाती धर्माचे हे दैवत असून खंडोबा दर्शनाला येत असताना जात पात धर्मभेदाच्या पलीकडे येऊन खंडोबाच्या चरणी आल्यावर जशी एकी दिसते तसेच आमच्या ओबीसीचे आरक्षण टिकावे म्हणून या महाराष्ट्राच्या 400 450 जाती एकत्र येऊन आपल्या हक्क अधिकाराची आणि आरक्षणाची लढाई मल्हारीच्या आशीर्वादानं लढायची म्हणून खास आरक्षणाच्या हक्काचा तळी भंडारा उचलला आहे, असंही पत्रकारांशी बोलताना हाके यांनी जेजूरगडावरून सांगितले. हाके यांची आरक्षणाबद्दल संघर्षात्मक यात्रा जेजुरीच्या खंडोबाच्या चरणी लीन झाली असली तरी आता राजकीय बळ आणि सामाजिक पाठिंबा यावर आरक्षणाचं भविष्य.
जेजुरी गडावरती आम्ही मल्हारी मार्तंडाचं दर्शन घ्यायला आलो होतो.
मल्हारी मार्तंडाच्या खंडा तलवार आम्ही हातामध्ये घेतली आणि दुर्जनांच्या आणि दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्याची ताकद मल्हारी मार्तंडानं द्यावी अशी आम्ही आज मल्हारी मार्तंडासमोर प्रार्थना केली. ज्या खंडा तलवारीचा वारसा हा शेकडो वर्षांचा आहे, त्या खंडा तलवारीचं पुरातत्व खात्याकडून असो किंवा देवस्थान कमिटीकडून असो तिचं जतन व्हावं आणि हा वारसा पुढील पिढ्यांना आपल्याला प्रॉपर पद्धतीनं सस्टेन करण्यासाठी, जतन करण्यासाठी तिचं जतन मेघडंबरीमध्ये ठेवण्यात यावं अशी विनंती या माझ्या देवस्थान ट्रस्टला, पुरातत्व खात्याला आणि महाराष्ट्र शासनाला करतो.